नंदुरबार येथील महिलांनी महिलांसाठी चालविलेल्या इंदिरा महिला सहकारी बँकेच्या चेअरमनपदी सौ कविता मनोज रघुवंशी तर व्हाईस चेअरमनपदी ज्योतिदेवी संजय अग्रवाल यांची बिनविरोध निवड करण्यात आली. गुरुवारी बँकेच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन निवडीसाठी विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. चेअरमन पदासाठी कविता मनोज रघुवंशी यांनी तर व्हाईस चेअरमन पदासाठी ज्योतिदेवी संजय अग्रवाल यांनी नामनिर्देशन पत्र सादर केले. दाखल नामनिर्देशन पत्रांवर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून कामकाज करण्यात आले. चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी एकमेव अर्ज प्राप्त झाल्यामुळे सहाय्यक निबंधक नीरज चौधरी यांनी कविता रघुवंशी यांची चेअरमन तर व्हाईस चेअरमनपदी ज्योतिदेवी अग्रवाल यांची बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. निवड झाल्यानंतर नूतन चेअरमन कविता रघुवंशी आणि व्हाईस चेअरमन ज्योतिदेवी अग्रवाल यांच्या सहाय्यक निबंधक नीरज चौधरी, बँक व्यवस्थापक बाळकृष्ण वाणी यांनी सत्कार केला. यावेळी बँकेच्या संचालक विजया कदमबांडे, विद्या चौधरी, गुलाब जैन, हंसा दवे, विजया पाटील, अर्चना रघुवंशी, छाया शेवाडे, भारजाबाई कोकडी, रमणबाई गिरासे, सुमन पाटील, सुचिता गोसावी उपस्थित होत्या.